बांधून घेते जेणेकरून ते. हॅलो एव्हरीवन, मी प्रियंका तुमचं सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? सो आज मी घेऊन आली आहे माझ्या बेडरूमचा makeover. बेडरूमचा makeover म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी करणार आहे, जेणेकरून आपल्याच रूममध्ये उठल्या उठल्या आपल्याला जरा फ्रेश वाटावं आणि यायला पण वाटावं. सो मी थोडंसं चेंजेस करणार आहे. सो मी काही प्रोडक्ट्स मागवलेत, हे आत्ताच ओपन केले. सो सगळा मेस आहे इथे. सो <laughs> आणि हे पण मला हेल्प करते. सो हा पहिला सेट आहे फ्रेम्सचा. सो हे माझे तीन मला फ्रेम्स पडला 300 रुपीजला. खूप सुंदर आल्यात ह्या अशा. सो ओके, <laughs> सॉरी. सो ह्या एकावर लिहिलं लाईफ सिम्पली ब्लूम वाईडली, ह्याच्यावरती गर्ल आहे आणि ह्याच्यावरती God's timing is perfect. So हे मी एका वॉलला लावणार आहे. युजली मी जे हॉलचे व्हिडिओ करते त्याच्या बॅक साईडला खूप प्लेन आहे, सो त्याच्यासाठी हे मी मागवलंय. नंतर हे बेडशीट मागवलंय. हे बेडशीट थोडंसं क्रीम कलर आहे, व्हाईट कलर नाहीये, कारण हे जे आहे ना हे खूप <laughs> खूप खूप घाण करतो हा. सो थोडंसं आता ह्यावेळेस मी जरासं क्रीम शेड मागवलाय. सो हा ह्याची क्वालिटी खूप सुंदर आहे, जाड कपडा आहे आणि काही होत नाही, कारण ह्याच्या आधी पण सेम सेम क्वालिटीचं होतं. सो खूप दिवस चालला हा सुद्धा, फक्त व्हाईटचा आता तो क्रीम झाला, नाही तर व्हाईट कलर होता, नाचून नाचून खराब केलाय. सो आता मी ह्या वेळेसच क्रीम कलर मागवलाय. आणि याच्यासोबत मिळालेत मला 2 पिलो कवर्स. त्यानंतर आर्टिफिशियल प्लांट्स मागवले 2. आता एक बाहेर नेला ह्याने, सो हे एक आहे. आणि हा ह्या 3 आरी वर्क्सच्या रिंग्ज आहेत. ह्याचं मी एक DIY करणार आहे. सो हे जे स्पेस बघताय बॅक साईडला बेडच्या वरती, तिथे मी हे यूज करून DIY करणार आहे. ॲक्च्युली लॉंग कन्सेप्ट होता माझ्या डोक्यामध्ये, थोडंसं कलर्स यूज करून मी थोडंसं पेंट वर्क करणार होते, पण मला आत्ता लगेच ते पॉसिबल नाही आहे, कारण टाईम पण नाही आहे. सो मी आत्ता शॉर्टकट वापरणार आहे हाचा. परत महिन्याभराने बघू, मला टाईम भेटला की मी ते करेल, कारण मला अशा गोष्टी करायला फार आवडतात. सो हे मी DIY आत्ताच करणार आहे. खूप इझी आहे, म्हणजे हार्डली 10 ते 15 मिनटं लागतील हे DIY करायला. त्यानंतर हे दोन मायक्रेम्सचे हँगिंग्स आहेत असे. सो हेही खूप सुंदर आहे. 100 रुपीजला पेर मिळालेत मला. सो असं काही काम करायचं की हे असं असतं. सो हे पण सेकंड टाइम आलं. सो हेही खूप सुंदर आहे. त्यानंतर दोन पिलो कवर्स आहेत, सॉरी पिलोज आहेत, हे मायक्रोफायबरचे आहेत, 300ला दोन बसले. सो हेही खूप सुंदर क्वालिटीचे आले. हां, एवढंच मागवलंय मी. हां, अजून एक, आणि हे जे कपाटाचं मधला स्पेस राहिला होता मागच्या ब्लॉगमध्ये मी कधीतरी मेकओव्हर केला होता. ॲक्च्युली हे गोदरेजचं कपाट आहे, त्याला मी मेकओव्हर केला होता हे जे वॉलपेपर लावून. सो तो मला कमी पडलेला, सो मी अजून एक रोल मागून मी आता तो स्पेस पण कंप्लीट करणार आहे. सो थोडासा मेकओव्हर केल्याने बघूयात माझी रूम कशी दिसते. चला तर मग आपण पहिलं DIY करून घेऊयात. 10 ते 15 मिनिटं लागतील. सो ते मी पटपट पटपट करते, जेणेकरून मग आपल्याला पुढचं करता येईल. वाउंड करायचं आहे. सो जरा डार्क कलरच घेतलेत मी, हा आणि हा मी बागेत ठेवेल. सो हा जो ऑरेंज कलर आहे हे माझ्या घरातच लोकर होतं, सो मी काय जास्त पैसे इन्व्हेस्ट केलेले नाहीत. सो याला एक गाठ मारायची अशी. ह्याचा जो रेफरन्स पिक आहे तो पण मी साईडला देईन जेव्हा माझं सगळं DIY होईल. सो तुम्हाला कळेल की मी हे कुठून घेतलंय. सो हे जस्ट वाउंड करत जायचंय तुम्हाला, जस्ट वाउंड करायचं. सो इथे जी रिंग आहे ज्याला हे स्क्रूज आहेत त्याला मी स्क्रू काढून टाकलाय आणि जस्ट मी ह्याला या कलरने बांधून घेते, जेणेकरून ते ऑड पण नाही वाटणार. नंतर मी त्याचा सुद्धा स्क्रू काढून टाकेल. सो हे सगळे रिंग्स आता तयार झालेत. सो मी आता एक एक करून इथं सेट करून घेते. तुम्ही बघाच मी कसं सेट करते.
सो नेक्स्ट टार्गेट माझं कबर्ड होतं. इथे तुम्ही बघितलं असेल माझा लास्ट कुठला तरी व्हिडिओ होता, म्हणजे I guess दसऱ्याच्या आसपास. सो तिथे मी कबर्डचं मेकओवर केलं होतं माझा, पण तो मध्ये पट्टा होता ना, तो वॉलपेपर मला पुरला नाही. सो मी आता नेक्स्ट रोल मागवला होता इथे, तो आत्ता पोच झाला होता, कारण खूप दिवस हा आउट ऑफ स्टॉक असल्यामुळे हा मला भेटला नाही. तो बायलक मला आत्ता भेटला आहे. सो मी तेच मेजरमेंट कट करून मी इथे सगळा तो वॉलपेपरचा पट्टा लावून घेतला, जेणेकरून माझं म्हणजे कबड आहे ते परत म्हणजे तो पट्टा आहे ना खूप विचित्र दिसत होता, म्हणून तो आता एकदम व्यवस्थित दिसेल. जर तुम्ही कबडचा मेकओवर बघितला नसेल तर त्याचीसुद्धा मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईन, म्हणजे तुम्हाला कळेल की तो वॉलपेपर कसा लावायचा. नेक्स्ट टर्न होता या 3 फ्रेम्सचा, सो की 301 रुपीजला मी मागवले होत्या. इथं मी स्टिकॉनचे जे आपले हुक्स असतात ते मी मागं पेस्ट केले होते डायमेन्शन्स घेऊन वगैरे, आणि जस्ट मी आता त्याला अडकवते बस. खूप सुंदर क्वालिटी आहे ही, म्हणजे फक्त पेपर नाही आहे, त्याच्यावरती ग्लाससुद्धा आहे, ॲक्रेलिक ग्लास आहे. सो पडलं तरी त्याच्या काचा होणार नाहीत असे काही आहे ते. इतकं परफेक्ट होतं आणि दिसायला खूप सुंदर दिसतंय हे. नंतर जे मॅक्रम्सचे 2 हँगिंग होते आणि आर्टिफिशियल प्लांट्स होते ते सुद्धा मी लावून घेतले. हे स्टेपमध्ये लावले, म्हणजे एक उंचीवर लावले, एक थोडंसं खाली लावलं, सो ते पण परफेक्ट दिसत होतं. आणि माझ्याकडे एक फ्रेम होती खूप दिवसापासून, म्हणजे माझ्या जुन्या घरी मी ती मागवली होती, ती तशीच होती. सो ती मी इथं साईडला, म्हणजे मला मोकळं मोकळं वाटत होतं म्हणून तीसुद्धा मी लावून घेतली. तो कॉर्नरसुद्धा परफेक्ट दिसतोय. मग टर्न होता बेडचा. मस्त बेडशीट घालून घेतलं, जे क्रीम कलर होतं ते परफेक्ट गेलेलं आहे आणि छान दिसते. खूप घाण पण म्हणजे असं मला वाटत होतं की हे छान दिसत की नाही, म्हणजे थोडासा डाऊट होता, पण दाखल्यानंतर खूप छान दिसत होतं. आणि तर मी मस्त बाजूला गाणी लावली होती जुनी 90sची, आणि ते लावता लावता गाणं म्हणता म्हणता मी सगळी बाकीची कामं केली, कारण ह्या पॉईंटला मला इतका वैताग आला होता काम करायचा. म्हणजे ॲक्च्युली सुट्टी होती, I guess क्रिसमसची सुट्टी होती आणि आराम करायला सोडून मी हे सगळं करत होते. सो मला चिडचिड पण होत होती, पण मला मग नंतर गाणी लावल्या जरा रिफ्रेश मोडला गेले मी आणि खूप सुंदर पद्धतीने माझं सगळं झालं. मी खूप एन्जॉय केली त्यावेळेस गाणी. आणि गाणी ऐकणं म्हणजे आजकाल खूप रेअर झालं आहे. पहिलं तरी खूप ऐकायची मी एकटी असताना, पण आता टाईम मॅनेजमेंट करताच येत नाही ह्या सगळ्या गोष्टींसाठी.
सो आज गाणी ऐकून खूप रिफ्रेश मूड झाला होता माझा. सो तुम्ही पण नक्की ट्राय करा, जेव्हा तुम्हाला कंटाळा येईल तेव्हा तुम्ही असं गाणी ऐकायची. त्यानंतर जी व्हर्टिकल स्पेस असते ना ती यूज करायला मला खूप आवडते. म्हणजे इन शॉर्ट खाली हे जे तुम्हाला बॅग खूप दिवस झाले माझी इथंच खाली लोळायची, इथंच कुठेतरी पडायची. सो तिथं पण मी कबडला खूक लावलं आणि त्याच्यावरती ती हार्वीची बॅग लावून टाकली. सो हा व्हर्टिकल स्पेस माझा यूज झाला. सो अशाच व्हर्टिकल स्पेस यूज करायला मला फार आवडतं, जेणेकरून खाली पसारा होत नाही. आणि आता मस्त ही रूम डेकोरेट झाली आहे, म्हणजे simple sober सगळं रिकामं मोकळं असं, नाही तर आधी खूप असं भरलेलं भरलेलं वाटायचं. हा मी पिंक कलरचं बास्केट आहे त्याचं पण जागा चेंज केलं, अजूनच मोकळं मोकळं वाटायला लागलं. खूप सुंदर दिसत होतं, मिनिमल केलं होतं पण छान रिफ्रेश मोड झालं होतं. चला तर माझा मेकओव्हर झाला होता रूमचा, खूप सुंदर पद्धतीने simple sober झाला होता. सो तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये. बाय.